4-5 दिवसांनी आज ऊन पडले बघा जरा. सकाळी आता वाजलेत 10 आणि थोडं थोडंसं ऊन पडते, म्हणजे ऊन पाऊस चालू आहे. या साईडला पाऊस भरला आहे, या बाजूला ऊन पडले बघा इकडे. आणि आज पण मी बकऱ्यांना आणि गुरांना एकत्रच आणले बघा, गायींना. बाबी आणि डॉली तिकडे खाली आहे. तर बघा आज जरा ऊन पडलं ते जरा ओपन झालं नाही तर 3-4 दिवस कंटिन्यू पाऊसच आहे. सकाळी 6 वाजता पण खूप जोरात पाऊस पडला आणि काल पण रात्री संध्याकाळी असं वादळ आणि पाऊस पडत होता. ते काही काही ठिकाणी झाडं पण उपळून पडलेत.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेतच असणार. आणि 4 दिवस सतत पाऊस पडतोय. आज पावसाचा 5वा दिवस आहे, पण आज ऊन पण येतंय, मध्येच काळोख पण होते. रात्रभर लाईटसुद्धा नव्हती, कारण रात्री खूप पाऊस होता इकडे. देवळे रत्नागिरी हे आमचं गाव आहे. तर रात्री खूप पाऊस होता आणि लाईट 1 वाजता जो गेला होता तो सकाळी 7:30 आलेला आहे. तुमच्याकडे पाऊस पडतोय का ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ बघताय आपले ते सुद्धा मला सांगा. आमच्याकडे तर भरपूर पाऊस आहे आणि सगळीकडे ना घरामध्ये ओल पकडले आहे, म्हणजे शेदव मारलाय पावसामुळे. जिथे पाय ठेवू तिकडे सगळीकडे ओलवलं आहे. आणि सुयोग गेल्यात आता गुरांना घेऊन चरवायला. घरात सुद्धा लाईट लावून बसावं लागतंय. फॅन सतत चालू आहे सकाळपासून, कारण कपडे काही सुकत नाही आहेत. तर आता मी जेवणालाच लागणार आहे. आमटी भात झालेला आहे आणि मी बनवते रताळीच्या पानांची भाजी.
जे की तुम्ही बघितलात आपल्या परसबागेतच रताळीची वेल आहे, तर तिकडूनच आम्ही रताळीची पानं काढली, दोन प्रकारची, स्वच्छ धुवून वगैरे ठेवली आणि आता मी त्याची भाजी बनवणार आहे. आता भाजी एकही विकत आणायची गरज नाही, कारण आपल्या परसबागेत आणि आजूबाजूला रानभाज्या भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत, त्यामुळे भाजी विकत आणायची काहीच आता गरज नाही. मिरचीपासून अगदी कोथिंबीरपर्यंत, कारण मिरच्यासुद्धा भरपूर आहेत, म्हणजे पुरतील एवढ्या आहेत, भरपूर असं नाही म्हणू शकत मी, जसं जसं येतात तसं तसं आपण यूज करतो. कोथिंबीर आत्ताशी लावली आहे तर ती अजून उगवलेली नाही, तर कोथिंबीर फक्त आणावी लागणार, टोमॅटो आणावे लागणार, कारण टोमॅटोचं ना आपल्याकडे व्यवस्थित होत नाही आहे, कारण एकही टोमॅटो अजूनपर्यंत मला यूज करायला मिळाला नाही आहे. एक सर आली की एवढी मोठी येऊन जाते ना की सगळं पाण्याची झड आतमध्ये मारते पूर्ण घरामध्ये, आणि त्यामुळे ना सर्व ओलं ओलं होते. आणि आता इकडे बघताय तुम्ही झाडांच्या मुदाजवळ ना पाणी साचलंय, पण ते माती बघा साईडला ठेवून दिलेली आहे, ती आम्हाला सगळी त्याच्यावर टाकायची आहे जिथे पाणी साठलंय तिथे. पण हा पाऊस ना काम म्हणून काय करू देत नाहीये, आणि एवढ्या पावसात भिजणं म्हणजे आजारातलं आमंत्रण देण्यासारखं आहे, त्यामुळे आम्ही थोडं दमाने कामं करतोय. आणि हे जे पाणी साठलेलं आहे ते मला सुद्धा नाही बघवत आहे, करायचंय करायचंय म्हणते, पण हा पाऊस काही देत नाही करायला. आणि ह्या कोंबड्या पाऊस आला की आत येतात, पाऊस थांबला की परत बाहेर. तर इकडे रताळ्याची पानं स्वच्छ धुवून नितळत ठेवलेली आहे आणि बघू शकता दोन प्रकारची पानं आहेत ही बघा. तर आता नितळून झाली आणि मी याला बारीक बारीक चिरून घेते. ह्या रताळ्याच्या पानांना ना थोडासा बुळबुळीतपणा असतो, म्हणजे रताळी कशी आपण कच्ची कट करतो आणि त्याला थोडंसं असं बुळबुळीत वाटतं, त्याप्रमाणे थोडंसंच, अगदी असं नाही की भेंडी जशी बुळबुळीत असते तसं नाही, थोडंसं असं फक्त देठाजवळ, म्हणजे जो देठ असतो ना हे बघा पानांचा इकडे तो आपण कट करतो ना कोवळा, तर तिकडे भाजी कट करता करता पाणी सुद्धा आलंय. आता 10 किती वाजलेत, 11 वाजायला आलेत आणि पाणी एवढ्या उशिरा आलंय, नाही तर नेहमी 7:30लाच येतं, पण आज लाईट नव्हता ना, लाईट 7:30लाच आलं, त्यानंतर काय माहिती सोडायला विसरले का काय. आता 11 वाजलेत, पाणी आलंय जेवणाच्या टायमाला. तर काय करते, भाजी चिरायचं असंच ठेवून देते, पहिलं पाणी भरते आणि त्यानंतर मग पुढची प्रोसेस करूया आपण.
कामं करताना असंच पाणी लेट आलं ना की असंच असतं सगळं, सगळी कामं अर्धवट टाकून पहिलं पाणी भरायला जावं लागतं. तर ठीक आहे, आधी टाकी भरते तोपर्यंत भरू दे, नंतर प्यायचं पाणी भरायला जाईन. फक्त प्यायचं पाणीच भरायचं असतं, बाकी काय टाकी आपली आपण भरून जाते. एवढं काय मला असं पाणी भरायचं म्हणजे काय अगदी असं हंडे वगैरे उचलायला नाही लागत, पाईपाने आपलं आपलं पाणी ते भरलं जातं. आणि आता पाणी ना जरा खडूळ पण येतंय ना सर्व पावसामुळे, त्यामुळे मी लवकर भरत नाही, जरा आधी टाकी भरून देते आणि मग प्यायचं पाणी भरायला घेते. त्यात ह्यांचा फोन सुद्धा आलेला, बकऱ्या तिकडून पळालेत पावसामुळे, तर त्या इकडे येतील कदाचित. तर असं असतं सगळं कामं करता करता सगळीकडे लक्ष द्यायला लागतो. भाजीमध्ये सुद्धा, किंवा भाजीत माकडं नाही ना आली आहेत, त्या कोंबड्या नाही ना जात आहेत, असं सगळं मध्ये मध्ये कामं असतात. ठीक आहे, चालायचंच, कामं तर करायला हवी ना. <laughs> लक्ष तर ठेवायला पाहिजे, लक्ष नाही ठेवलं तर काय होणार, नुकसान होणार, दुसरं काय. तर चला, बोलता बोलता तुमच्याशी भाजीसुद्धा चिरून झालेली आहे. आता जाते आणि पाणी भरून घेते. भाजीची तयारी करते आहे फोडणीची. त्यासाठी बघा साहित्य घेतलंय, बारीक चिरलेला कांदा, 7-8 लसणीच्या पाकळ्या, 3 मिरच्या हिरव्या, कढीपत्ता हवा असेल तर टाकायचा, त्याचं काय एवढं गरजेचं नाही आहे कढीपत्ता, पण मी बाकीचं जेवण केलं म्हणून तो राहिला होता साईडला. तेलसुद्धा तापलंय आणि हा मी ठेचलेला लसूण टाकते. पालेभाजीमध्ये ना कोणत्याही ठेचलेला लसूण आणि कांदा भरपूर पाहिजे. कांदा जरी किती महाग झालेला असला तरी कोणतीही पालेभाजी ही कांद्याशिवाय इनकम्प्लीट आहे, म्हणून कांदा हा गरजेचाच आहे. तर लसूण चांगला लाल होऊ दे. लसूण लाल झालाय तर मी टाकते थोडंसं जिरं, एकदम थोडं टाकलंय. मिरची ही आपल्या परसबागेतली मिरची आहे. बारीक चिरलेला कांदा, कांदा थोडा लालसर झाला की टाकायचंय हळद. कांदा जास्त पण शिजवू नाही द्यायचा कोणत्या पण पालेभाजीमध्ये. जसं आपण बाकीच्या भाज्या करतो ना त्यामध्ये कांदा एकदम शिजवून घेतो, तर तसं नाही करायचं, थोडाफार परतायचा. आणि त्यानंतर मी आता हळद टाकली, हळद थोडीशी परतून घेणार. आणि आता टाकणार आहे रताळ्याची पानं.
तर ह्या आपल्या बकऱ्या आल्यात चरून आता आणि माझं पाणीसुद्धा भरून झालं आहे सगळं, थोडंफार टाकीत भरतंय. मी बांधायला आता जाणारच होती, तितक्यात सुयोग आले. आणि आता आहेत ना, पाणी गेलं की आहे, गेलं ना, येते जाते सारखी.
गाई आहेत पाटील. आणि हा त्याच्यामुळे ते पाणी गेलं लवकर. तर त्या पाच आता.
चहा प्यायला आलाय गुरांना तिथे ठेवून.
हा आहे तिथे गाई तिथे पाठी आहे.
हा सुयोगना 10 वेळा चहा लागते.
गाई ते पाठी आहे जवळ आहे.
चला <laughs> चेच करते.
हा.
काल ते हे लावलं ना औषध, पण हात जरा थोडा फरक पडला. मेंट काय चेंज केली की दुखतोच, पण जरा
ते लाव 2 दिवस लावलंस की बरोबर आहे.
ह्याच्यातच दुखतो. मला वाटतं ते असं पूर्ण भरून भरून असे करून करून काहीतरी झालं असेल ना, असंच मला वाटतंय.
ते असे हे करून ठेवून ते हे कर, ते औषध आहे ना ते, ते लाव आणि त्याच्यावरती पट्टी घेऊन जा. 2 दिवस केलंस की थांबेल बघ.
पण त्याच्यावर काहीतरी मध्येच परत लागतं, काम होत असतंच, ते परत दुखायला चालू.
हा अजून 2-3 दिवस परत काम केलंस ना मग ते थांबेल.
आता अजून दुखेल.
नाही.
सुयोग गुरांना घेऊन आलेत आत्ताच आणि तिकडे जे हत्ती गवत लावलं होतं ते सर्व काढून टाकलंय, म्हणजे दुसरीकडे लावायचं आहे ते. तिकडे एकदमच अडचण होत होती आणि कोपऱ्यात होतं, त्यामुळे ना ते सगळं काढलंय. जरा सुटसुटीतपणा हवंय आपल्याला म्हणून. पुढे जाऊन दाखवते मी आता ना. जरा तूप कडत ठेवलंय, इकडे लक्ष द्यायचं आहे म्हणून पुढे जात नाही. इकडे मी ठेवलंय तूप कडत. आम्ही जास्त काय दूध यूज करत नाही घरामध्ये, म्हणून थोडं थोडं साठवून असं तूप काढते घरातच जेवणासाठी. हां
कोणती? हा इथे वांगीची मुलं टाकायची.
मुदात टाकायचे की तिकडे पाणी साठते त्याच्यावर?
ते मधल्या पोषणात टाकायची.
अच्छा.
ते बघा तिकडे जे सगळं हत्ती गवत होतं ते काढून टाकलंय. ते साग पण काढलात ना? आणि तो फणस कुठे?
तो तिथे
आणि हा हे बेलाच आहे ना? आणि तिकडे कोपऱ्यात होती ना चायची पात, ती काढली.
कढीपत्त्याचं आहे झाड
कुठे?
तिथे, ते काय तिथे.
हां, कढीपत्त्याचं? हां, ते आपण लावलेलं ते ना, मोठं झालं ते आता.
हां,
ते काढून दुसरीकडे ना लावू शकत ना.
साईडला आहे ना ते.
तर इथे बघा आम्ही कढीपत्ता लावला होता. हा बघा, तो इथेच असू दे मग आता. आणि हे आहे बेलाचं झाड. आणि तिथे एक फणसाचं पण होतं, बिंचिकाचा फणस, तर तो पण गुरांनी खाऊन खाऊन त्याची वाट लागली होती, पण आता तो पण रुजून आलेला आहे. तर सुयोग म्हणतात आता की तो कलम नाही होणार है ना,
हा, ते वरचंच खाल्लंय ना त्यांनी ते. आता आलंय ते कसं गावठी सारखं आहे ते खालचं.
वरचं खाल्लं म्हणून. अच्छा, म्हणजे वरचं असेल तर ते कलम असतं, नंतर ते गेल्यावरती गावठीसारखं होतं काय?
हा.
ओके, टाईट आहे ना, येत नाहीये. तर चला मी पण घेते थोडंफार करायला कामं. आणि या आपल्या परसबागेतल्या काकड्या सुयोगनी काढलेल्या आहेत, मोठी मोठी झाली अगदी. जेवण वगैरे झालंय आणि आता मी पूर्ण भरायलाच जाणार होतो, तितक्यात बघा मोठा पाऊस आलाय. काय आलं? Hello friends, good morning. तर कालचा व्लॉग मी आज कंटिन्यू करते आहे. सकाळपासूनची सगळी कामं झालेली आहेत, बाहेर जायचं आहे तर त्याआधी नाश्ता करून घेते, चपाती आणि कोल्हापुरी ठेचा. तर या तुम्ही पण माझ्यासोबत नाश्ता करायला. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की आम्ही पूर्ण भरत असतानाच पाऊस आला, म्हणजे पूर्ण भरायला गेलो नव्हतो, जाणार होतो जेवल्यानंतर, आणि सुयोग थोडंफार आधीच काम करत होते, तर पाऊस आला त्यामुळे काम तिथे स्टॉप केलं. त्यानंतर शूट काय केलंच नाही, म्हटलं तर राहू दे, कारण पाऊस खूप होता आणि शूट करायचं तेवढं काय होत नव्हतंच, म्हणजे असं काय दाखवण्यासारखं, म्हणून शूट नाही केलं. तर म्हटलं आपण व्हिडिओ एंड करायचा राहिला आहे आपला, तर आता करूया. तर नाश्ता घेते करून आणि व्हिडिओ आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल, ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी बाजूचं बेल आयकॉनवरती ऑलवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.